जपमध्ये रे बाप. अ भाऊ, अरे आमचं गाव भलतं बेकार आहे, उठ.
ओ तुझ्या मायची रान मारू.
त्या माय साले दोन्ही बी सल्ल्या सल्ल्यामध्ये झोपले साले वाटत. उठ.
या मायची.
त्या बाई इतके साले चोदावर.
ए, कोण आहे रे भामटा?
कोण रे भामटा?
आम्ही अंधारात झोपलेलो, या मुंबईला आमची ओळख नाही.
अरे आधी माझी ओळख करा.
कोण आहे ते पाहिलं का?
ओळख मला.
ओळखलं, दुपारी गाडीमध्ये पॅसेंजर मध्ये पाहिला.
हा.
हा इजडा मागत होता तो.
हा.
तुझ्यासारखा चेहरा होता.
अरे माझी ओळख कर.
तुम्ही काय करता, मांगापुरते साडी नेसता, लगे कपडे बदल करता.
अरे मी गावातील पोलीस पाटील आहे.
अरे बापरे, हा.
अरे वेड्या माणसा, ही बाई कोण आहे तुझी?
पाटील, माझी बायको आहे.
पाटील नवरा आहे.
अरे
<laughs> बाई बरोबर बोलते बरं.
हा, बाई बरोबर बोलते ना, माझे दुःख लागते तुला. पाटील, माझी बायको आहे.
वा!
पाटील नवरा आहे.
हा, पाटील नवरा आहे.
बाई बरोबर बोलते यार.
पाटील नवरा करा, मला सोडून दे.
अरे माणसा, इथं झोपू नका तुम्ही.
का बरं?
आमचं गाव लय बेकार आहे.
डेंजर.
ही गावाबाई धर्मशाळा आहे. तुझी नवजवान पत्नी देखणी दावणी गोरी गोमटी ह्या ठिकाणी घेऊन झोपला. कधी कोणी चोर लोक आले असते तर बिचारीचा खून केला असता, तुझ्यावरती बलात्कार केला असता.
देखणे बायकोवर बलात्कार केला असता आणि तिचा खून केला असता.
नाही, उलट झालं, उलट झालं.
म्हणजे तुम्ही उलटले का? उलट.
मग आता तुम्ही तर झोपू नका, आपल्या घरी चला.
हा, तुम्हाला घर आहे का?
नाही, मी पुला खाली राहतो ना.
कोणी वानरासारखं झाडावर राहत.
चला लवकर. काय ताई?
ए, याला म्हणतात माणुसकी. हा, आपण परक्या गावाचे पोलीस पाटील, परक्या गावाचे. <laughs> माणुसकी खरी बैलालाच राहते. आमचे बैल बरोबर येतात शेतात.
चला हो माय.
हा आला आमचा वाडा.
मेंढर कुठे आहे? वाड्यात मेंढर राहते का लोक?
अबे साला सावकार वाडा आहे, पाटील वाडा आहे.
सावकार वाडा आहे.
का हो माय, हे लाल लाल पिवळा पिवळा सर्व काय आहे?
काय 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 त्याच्या बहिणीचा लंगा असेल, तुला काय करायचं?
अबे साला आराम खोरा, कलर आहे घराचा कलर.
घराचा कलर आहे का?
हा ये रे ये.
ये ये ना, हा, यांच्या बहिणीच्या लंग्याची नाडी आहे, ती बी वाळू घातली रे बाप.
ए भाऊ, आधी झोपा, सकाळी दिवस तुम्ही लगाले की निघता तुमच्या कामाला लागला.
हो पाटील, काही धर्म आहे का नाही तुमच्या अंगामध्ये? धर्म धर्म कळतो का?
काय झालं? चाल काय पण?
आपल्या जगामध्ये मर्म, धर्म आणि वर्म तिघ तिघ सुटू राहिले.
हा हा मग अरे ज्या माणसाला कधी माणुसकी समजत नाही तो माणूस काहीच कामाचा नाही.
असं ना काय करू ना धर्म. <laughs> मग तो देव माफ करत नाही ना.
हा
वरती सूर्यनारायण कॅमेरा कॅच करतो, चालू आहे तो.
माणसाचा मार दिसून येतो, परंतु या देवाचा मार दिसत नाही बरं.
हा.
कोणी माणूस फुक्यासारखा फटकन फुटी जातो, त्याचा अंदाज नाही. असा देवाचा मार असतो बाबांनो. हा अपमान आमचा कलाकारांचा नाही किंवा पब्लिकचा नाही. ज्याने कार्यक्रमामध्ये भंग केला म्हणजे अपमान देवाचा झाला, दुसरं काही नाही. समजदाराला फक्त विचार काफी असतो.
आम्हाला जेवण पाहिजे होतं, आम्ही उपाशी आहे सकाळपासून.
जेवण पाहिजे ना? बसा. मला एक मुलगी सुद्धा आहे.
मुर्गी?
मुलगी, मुलगी.
मुर्गी, उसको काट डालो.
अरे खाने की नाही रे.
मग?
पोरगी म्हणा, पोरगी.
मुर्गी?
हा.
एवढी आहे का एवढी आहे? म्हणजे बरी आहे का बा, अशी मोठी आहे का?
हा, मोठी मोठी आहे.
एवढी राहते?
नाही, मोठी मोठी.
मोठी आहे ना? अशी अशी आहे ना?
हा. चांगला असतो, चांगला असतो ना?
असा आहे, दाखवून राहिलो असा.
हा, मी बोलवतो हा.
बोला तुम्ही, बोला.
अगं बेटा, करू नका.
अरे बापरे, करू नका.
हा?
<laughs> माझं बी नाव गावामध्ये मशहूर आहे.
अरे वा, तुझं नाव काय आहे?
<laughs> खुशाल करा, खुशाल कर आप्पा असं
अगं बेटा, हे करू नका.
अरे बापरे, एकदम चपार आहे.
होय.
म्हणजे शाळेतले पोरं कसं काय चपार म्हणते आता?
मग कसं तुका कवलच वाया चाललाय गाडी जरा.
नाही म्हटलं, शिक्षण आहे का काय त्यांचं?
हिला म्हणतात मुलगी. <laughs>
या मुलगीच काही लग्न वगैरे झालं का?
अरे लग्न होईन कसं, बारी तिची बारी कॉलेज चालू आहे.
कॉलेज चालू आहे?
हा.
कितवी मध्ये जाते?
13वी, 13वी.
13वी मध्ये?
हा.
काही मुलबाळ असेल?
आपा. अबे साल्या, बारी तिचं.